एलॉन मस्क आणि अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प आता समोरासमोर आले आहेत. या दोघांमधील तणाव आता केवळ सोशल मीडियापुरता मर्यादित राहिलेला नाही. आता रशियासारखा देशही या लढाईत उडी घेत आहे. रशियाचे माजी राष्ट्रपती आणि सध्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे उपाध्यक्ष असलेले द्मित्री मेदवेदेव यांनी तर मस्क आणि ट्रम्प यांच्यात समझोता घडवून आणण्याची तयारी दर्शवली आहे. मेदवेदेव यांनी सांगितले की, डोनाल्ड आणि एलॉन यांच्यातील वाद मिटवण्यासाठी मी तयार आहे. मोबदल्यात स्टारलिंकचे शेअर्सही चालतील. Don't fight guys. यावर एलॉन मस्कने हसण्याची इमोजी देऊन उत्तर दिले. दरम्यान, रशियन संसद ड्यूमा येथील आंतरराष्ट्रीय व्यवहार समितीचे पहिले उपाध्यक्ष दिमित्री नोविकोव्ह यांनी रशियाची सरकारी वृत्तसंस्था टेसला सांगितले की, जर मस्क इच्छित असतील तर रशिया त्यांना राजकीय आश्रय देण्याचा विचार करू शकतो. नोविकोव्ह यांनी स्पष्ट केले की मस्कचे प्रकरण पूर्णपणे वेगळे आहे. त्यांना कदाचित राजकीय शरणाची गरज पडणार नाही. पण जर गरज भासलीच तर रशिया निश्चितच त्यांना शरण देऊ शकतो. यासोबतच त्यांनी एडवर्ड स्नोडन यांना दिलेल्या शरणाचा उल्लेखही केला. ही टिप्पणी अशा वेळी समोर आली आहे जेव्हा अमेरिकेतील राजकारणात मोठी अस्थिरता आहे. ट्रम्प यांचे माजी सल्लागार स्टीव्ह बॅनन यांनी एलॉन मस्क यांना बेकायदेशीर स्थलांतरित ठरवत त्यांचे देशातून निर्वासन व्हावे आणि स्पेसएक्सवर बंदी घालावी अशी मागणी केली आहे. यात भर म्हणून एलॉन मस्क यांनी नुकतीच धमकी दिली होती की ते त्यांचे ड्रॅगन स्पेसक्राफ्ट, जे नासा आणि आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक यांच्यातील एक महत्त्वाची कडी आहे, बंद करू शकतात. यामुळे अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेबाबत चिंता वाढली आहे आणि सरकारकडून हस्तक्षेप करण्याची मागणीही जोर धरू लागली आहे. तथापि, क्रेमलिनचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव्ह यांनी या वादातून रशियाचा काहीही संबंध नसल्याचे सांगितले. त्यांनी म्हटले, हे अमेरिकेचे अंतर्गत प्रकरण आहे आणि आम्ही यात हस्तक्षेप करणार नाही. मात्र रशियाचा इतिहास काहीसा वेगळाच आहे. एडवर्ड स्नोडनप्रमाणेच ब्रिटिश ब्लॉगर ग्राहम फिलिप्स यांच्यासारख्या अनेक पाश्चात्य टीकाकारांना रशियाने यापूर्वीही आश्रय दिला आहे.